Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नाही नाही त्याला म्हणजे हो का, आपल्या इथं एक पद्धत आहे, मराठी संस्कृती आहे, आपण वडीलधाऱ्यांचा. आम्ही पण जर लवकर आलो असतो काय, आमच्या त्या प- पोलिसांनी सर्व आम्हाला शाळेंनी तिकडेच नेलं, नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती. मी, मुश्रीफ साहेबांनी, आमच्या सचिननी, मकरंद, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं. आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं दर्शन घेतात. तुमच्या घरी तुमच्या वडील वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन घेता ना तुम्ही?
प्रीती संगमावर संगम बघायला मिळाला असता दादा.
घेता. अरे बरोबर आहे रे, पण आता काय करतो, ते टायमिंग जुळलं नाही,
जे आम्हाला
साहेब, दादा
माझा माईक पडला होता.
त्याच्यामुळे मी डिपार्टमेंटवर पण चिडलो त्यांनी.
दादा परत प्रीती संगम होऊ शकतो का पवार कुटुंबात?
प्रीती हा.
का आजचा दिवस हा आपल्या चव्हाण साहेबांचं स्मरण करण्याचा आहे. चव्हाण साहेबांच्या बद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात अतिशय आदराची भावना त्या ठिकाणी आहे आणि कायम ती राहणार.
त्यांचं स्मरण करूनच.
आणि साहेब चव्हाण साहेबांचा जो विचार आहे तो कधी महाराष्ट्रातली जनता विसरू शकत नाही.
दादा मुख्यमंत्री पद
दादा, चव्हाण साहेबांचे
आपण आपण म्हटला
दादा
आमदार काही संपर्कात
की मी तुझ्या
दादा दादा
आहेत का?
मतदारसंघात आलो असतो तर वेगळं घड- घडलं असतं, असं पण काय
नाही, कोण म्हणलं?
सभा घेतला.
तुम्ही म्हटलं.
व मी तसं काहीच बोललो नाही
मी सभा थोडक्यात वाचला,
नाही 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 नाही
मी.
सभा झाली असती तर.
थोडक्यात वाचला.
नाही रे बाबा, तुम्ही मनानेच काही पण कंड्या उठवता.
दादा.
तुम्ही होता इथं, मी बोललो त्याशी. मी त्याला म्हणालो की बुवा तुला शुभेच्छा, तू निवडून आला, चांगलं काम कर, शुभेच्छा दिल्या.